नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी आलो आहे राजापूरमधील बारसू गावची गावदेवी ग्रामदेवता नवलादेवीच्या मंदिरामध्ये. मंदिराच्या समोर चाफा आणि ओळीचं झाड आहे, त्याची खूप छान सावली पडलेली असते इथे मंदिरासमोर, तुम्हाला ते बघायला मिळेल. मंदिराचा परिसर खूप छान आणि शांत आहे, कारण हे मंदिर गावापासून थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळे इथे थोडी जास्त तुम्हाला शांतता जाणवेल. चला तर मग मित्रांनो, मी तुम्हाला मंदिर दाखवतो.